देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे,
मुआवजा पूरा लेंगे.
देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे,
मोबदला पूरा लेंगे. शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा, लवाद न्यायालयाचा, लवाद न्यायालयाचा.
अन्याय जमीन देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे,
मोबदला पूरा लेंगे.
देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे.
मोबदला पूरा लेंगे.
आणि त्यांनी जे काही आश्वासन दिलंय त्याप्रमाणे पुढची कारवाई आहे ते वरिष्ठ अ, महसूलचे वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठ स्तरावरती चालू राहील. तुमचं जे काही म्हणणं आहे ते आता शांततापूर्ण मार्गानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचून पुढचं करा चालू. हे आता आहे, इथून पुढं आता हे काम चालू होईल. ठीक आहे. त्याच्यामुळं आता या तुम्हाला जर बसायचं असेल तर शांततापूर्ण रीतीनं माझी विनंती आहे सगळ्यांना की गाडीत बसा, मी तुम्हाला डिटेन करणार आहे.
साहेब, आम्हाला लेखी दिला त्यांनी म्हणून हा विषय
साहेब, तुम्ही
लेखी दिलं नाही हे मलाही माहिती आहे.
होता. हा,
ठीक आहे, परंतु तुमची ज्या ज्या पद्धतीनं मिटिंग झालेली आहे, ज्या अ, वरिष्ठ लेवलला मिटिंग झालेली आहे,
नाही, त्या मीटिंग मध्ये काय झालेलं आहे तुम्हाला माहित आहे का?
हो मला आता ते सांगितलं.
सर्व माहित आहे, माहित आहे, माहित
तुम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकणार आहे साहेब, तरच काम चालू होईल.
हो भाऊ, तिथे काय झालं, गडकरी साहेबांनी हे मान्य केलं की कोर्टाने बत्तीसशे दिलेले, कोर्टापेक्षा मी मोठा नाही आणि कलेक्टर मोठा नाही, तर हे लोक जे मागतात ते योग्य आहे, हे मान्य केलं कलेक्टर त्यांनी.
हो, पण ते परत तुम्हाला आता त्याच्या पुढची चर्चा अशीच आहे ना की बाबा तुम्हाला द्यायचं आहे तर त्याच्यासाठी
मग बावनकुळे साहेबांनी
नाही.
हा
ठीक आहे ना साहेब, आम्हा तुम्हाला जे आहे ते तुम्ही करा.
सांगितलं, त्यांनी बावनकुळे साहेबांना सांगितलं,
आम- आम्ही आंदोलन आमचं बंद करणार नाही.
नाही, तुम्हाला जे करायचं ते करा साहेब तुम्ही.
त्यांनी हे सांगितलं की मग मी तुमचं तर न्यायाची गोष्ट आहे म्हणे, तुम्ही कोर्टात संघर्ष करा, पण माझा रस्ता चालू करू द्या, आणि तुम्ही रस्ता चालू नाही करसाल तर मी रस्ता बंद करून टाकेल, मी तिथे बोर्ड लावून देईन की लोकप्रतिनिधी रक्षा खडसे, एकनाथ खडसे, चंदू पाटील हे काम करू देत नाही, मी नितीन गडकरी लोकांची क्षमा मागतो, असा बोर्ड लावून देईन आणि काम बंद करून टाकीन.
आनंद बरोबर आहे का?
म्हणजे काम बंद करतील पण आम्हाला देणार नाही आणि आम्हाला उठू बी शकत नाही, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. कायद्यामध्ये अशी तरतूद नाही, कायद्यामध्ये अशी तरतूद नाही आहे की पैसे घेतल्याशिवाय, ताबा पावतीवर सही दिल्याशिवाय सरकार जमिनीचा ताबा घेऊ शकत नाही, असं कायद्यामध्ये लिहिलेलं आहे, कायद्यामध्ये लिहिलेलं आहे.
आमचं सरळ म्हणणं आहे ना साहेब, प्रशासनाला आमचं असं सरळ म्हणणं आहे की जर त्या पुलाचं तुम्हाला काम करणं आहे तर
ह्याच्या ह्याच्या पुढं ह्याच्या पुढं जे काही आता सुगम शेटनी सांगितलं त्याच्या पुढं तुम्हाला जाऊन त्यांनी सा- मला वाटतं गडकरी साहेबांनी, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की तेव्हा ते राज्य शासनाने हा बरोबर आहे ना, मग आता ते होईल ना, तुम्ही त्यासाठी काय असेल ते जे काय असेल ते करा ना,
बावनकुळे साहेबांना सांगितलं की तुम्ही यांची मिटिंग घ्या, आणि तो तो राज्याचा काय असतो, अभिवक्ता असतो ना राज्याचा.
बरोबर आहे ना. त्यांच्या चला बसा बसा, चला
करती है सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
कशा प्रकारे इंदोर हैदराबाद महामार्गाचं या ठिकाणी मोबदल्याच्यासाठी शेतकऱ्याचं आंदोलन सुरू होतं.
या ठेकेदाराचं करायचं काय?
या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांना या ठिकाणी पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं आहे.
कलेक्टर, कलेक्टर.
हे आंदोलन या ठिकाणी न करण्याचा पोलिसांच्या वतीने देण्यात आलेला होता. सध्या या सर्व शेतकऱ्यांना पोलिसांनी.
चला बसा, चला बसा.
चला बंटी शेठ बसा.
शेतकरी संघर्ष समितीचा.
पोलीस स्टेशन जवळ चला, गाडी बाकीचे काय
थोडं मागे पुढे झालं की म्हणजे
चेतन, गाड्या घेऊन
अरे कोणाचं डबल अशी तर आपली गाडी घ्या, नाही तर
गाड्या घेऊन
अरे बसा दोन चार जण अजून.
यांना बत्तीसशे रुपये द्या. ते मेरिटवर झालेलं आहे, तर कलेक्टर यांचं हे करता मेरिटवर नाही झाला म्हणून आपले वकील डॉक्युमेंट देत होते, तर कलेक्टर साहेबांनी नाही म्हटलं, त्याच्यामुळे त्यांनी डॉक्युमेंट त्यांना दिले नाही.
या कलेक्टर साहेबांना तिथेही मिसगाईड करायचा प्रयत्न केला.
मग साहेबांना सांगितलं की हे बत्तीस लोकांनी जर पैसे घेतले आहेत त्याच्यातले सात गट परत गेले, त्या गटाला तुम्ही पंचेचाळीस रुपये देत आहे. दोन हजार बारामध्ये पस्तीस बत्तीसशे दिले ना, आता त्या सात गटाला पंचेचाळीस रुपये रेट कसं काय देऊ शकता?
भाव वाढता की घटता?
भाव पंधरा टक्के तुम्ही कमी करताय, पंधरा टक्के भाव ते सर्व त्यांना त्यांच्या बी लक्षात आलेले, त्यांनी सांगितलं की बत्तीसशे रुपये.
पगार बरोबर वाढता. सरकारचे पुरावे आपल्याकडे आणि हे पुरावे खरेदी विक्रीचे.
तुम्हाला अजून एक muktainagar शहरात
सातशे त्रेपन्न एल इंदोर हैदराबाद या रस्त्यावर शेतकरी शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाचा हा आंदोलन दडपण्याचा प्रकार आहे का? तुम्हाला काय वाटतं? आज तुम्ही
हंड्रेड पर्सेंट प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे. शेवटी घटनात्मक मार्गाने शेतकरी तीन महिन्यापासून गेल्या तीन महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले किंवा सगळे शेतकरी असतील, मजूर वर्गातले सगळे शेतकरी तीन महिन्यापासून कायम ठिय्या देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे. सरकारच्या प्रोजेक्टला विरोध नाही, पण त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे ठोकले, पण त्यांना त्या पद्धतीमध्ये तसं उत्तर काही आलं नाही, म्हणून ते आंदोलन करताना त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी. आता त्यांचं पी आय साहेब जाऊन त्यांना तिथून रिटर्न करून आणलं हे माहीत पडल्यावर मी इथे आलो. भाजपाचे आमचे मंडळ अध्यक्ष पण इथे आले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पण इथे आहे, आमचे पण तालुका आमचे उपजिल्हा प्रमुख पण आहे, सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे. आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही हंड्रेड पर्सेंट कालही बांधील होतो, आजही बांधील, उद्याही बांधील राहू. अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ. शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे, मला असं वाटतं. शेतकऱ्यांना दोन हजार तेरामध्ये तीन हजार दोनशे रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर मिळतात आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये गेल्या बारा वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? दर कमी झालेले आहेत. दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना, दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काय केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकऱ्याला अन्याय आहे आणि शेतकरी अन्याय शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणार उठणारा मराठी माणूस आहे, त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे.
ऐंशी.
आणि उद्याच आंदोलनाची दिशा आज ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून आंदोलन करू.
प्रत्यक्ष का कामाला सुरुवात होत आहे, याबद्दल शेतकरी म्हणून किंवा तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून काय भूमिका राहील तुमची?
नाही, काम तर मी आम्ही काम बंद केलेलं आहे आणि कामाला सुरुवात कोण करत असेल तर आम्ही त्या पद्धतीमध्ये त्यांना काम बंद करायची विनंती करू निश्चितच. काम बंद करण्याच्या मागचा उद्देश हा आहे की यांना योग्य मोबदला द्या आणि काम तुम्ही उद्यापासून चालू करा. पण काम त्यांना मोबदला न मिळता जबरदस्तीने कोण काम करत असेल, काल परवा मी असं ऐकलं का शेतकऱ्याला मारहाणी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरने केली, काही लोकांना लोकांच्या अंगावर काही कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाने डंपर लोकांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना तक्रार देण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि त्यांची शेवटी कॉन्ट्रॅक्टर दार्जिनी झाली काय प्रशासन असं वाटायला लागून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आज प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलोय, शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलोय.
भाऊ, शेतकऱ्यांची तक्रार होती की या डंपर चालकाने ज्याने मारहाण केली किंवा जे डंपर चालक आहेत कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसताना ही वाहतूक केली जात आहे.
तशीच तक्रार आहे म्हणून तहसीलला जे चार डंपर लागले आणि इतरही डंपर जे आहे ते त्यांना लावण्याचा प्रयत्न केला, पण काल तहसीलदारांनी त्यांना त्याच्यामध्ये मदत केलेली नाही. तहसीलदारांनाही मी आज विचारणा करण्यासाठी गेलो होतो, ते तहसीलदार उपलब्ध नव्हते, पण मी उद्या त्यांना विचारणा करू. कलेक्टर महोदयांशी माझं या संदर्भात बोलणं झालेलं आहे. आणि बेकायदा कोणी रॉयल्टी न करता काढता किंवा खानपट्ट्याची परवानगी न घेता जर कोणी अशा पद्धतीने मुरुम उत्खनन करणार असेल तर मुक्ताईनगरला एकशे सदतीस करोड रुपये माहिती आहे.